येतो बाय कामराज. गंजर, गाडी तर भरून झाली. बसून म्हणतो थोडस आता. किती जड आहेत का?
झाली गाडी भरून?
माझ झाली इकडली.
माझी भरायचीच आहे आता. ते तोडत होता का मिलिंद भाऊ?
मिलिंद भाऊ आलता का?
हो, आला होता, तिथे तोडत आहे.
हाजऱ्या बिजऱ्या बरोबर मारले का म्हणतो आपल्या?
हो.
पोटा पाण्याचा सवाल आहे म्हणतो.
अबे, केव्हापासून बसून हा मालक आता येऊन राहिलाय. पुन्हा अर्धी गाडी भरायची, अर्धी भरल्या नाही बसला पुन्हा.
ते वडाचे लाकडं मोठे जड जड बोलले का बोलले.
ते बाजूला सागाचे झाड आहेत ना, ते तोडा तिकडून आणि त्या केशव भाऊला बोलव. मी मालकाची वाट पाहतो. अबे, मालक येईल ना, तुम्हाला शिवा देते. आता मालक येण्याची वेळ झाली. चल उठा उठा. अबे, तिकडून तोडा सागा झाड.
सागाचे तोडतो.
अबे ओ, क्या टाइम पास लगा रखा है? चलो जल्दी जल्दी काम करो. आधे घंटे के अंदर अंदर एक ट्रक भर के होनी चाहिए. चलो लगो काम पे. अबे जाओ.
अबे, मालक आले. चला, तिकडून सागा झाड. केशव भाऊला आवाज येईल. मिलिंद भाऊ, मी इकडे पाहत राहतो, साहेबाची गाडी वगैरे येईल तर.
माझ्या अजयने पुस्तक घेण्यासाठी 300 रुपये मागितले होते, पण माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी माझ्या अजयला देऊ शकलो नाही. खूप नाराज झाला असेल तो. चला, आता हे पैसे देऊन त्याची आपण नाराजगी दूर केली पाहिजे. एकदा का माझा अजय छोट्या मोठ्या नोकरीला लागला ना, तर मला असले कामं करण्याची काही गरजच पडणार नाही. मला घराकडे गेलं पाहिजे आता.
अबे, साहेबाची गाडी आली. बे, रेंजर साहेबाची गाडी आली. पळा पळा. अबे, केशव भाऊला बोला, कोणतरी सापडायला बेटा तुला धडके
बे रोक साले, यहाँ से कोई भाग के नहीं जाएगा आज. मैं किसी भी हालत में साला, अगर कोई भाग के गया ना, छोड़ूंगा नहीं सालो. बे रोक साले, अबे रोक, अबे भागता गया, रोक बे रोक.
साहेबाची गाडी ये ये.
आ इधर साले, बहुत दिनों से तुम लोगों की तलाश थी, आखिरकार मेरे हाथ लग ही गए तुम लोग.
पाया पडतो साहेब, सोडा साहेब, सोडा.
क्या बोला?
सोडा.
तुझे छोड़ दूं? तुझे छोड़ दूं? सालों, तुम लोगों ने मेरे नाक पे दम कर रखा है, मेरा जीना हराम कर रखा है सालों तुम लोगों ने.
यानंतर या जंगलात मी कधीच लाकूड तोडायला येणार नाही साहेब.
मैं वो सब ठीक है, मगर ये बता तू किसके लिए काम करता है और कौन कौन साथीदार है तेरे? नहीं तो साले, मेरा नाम इकबाल खान है, ऐसी सजा दूंगा कि जिंदगी भर जेल में सड़ता रहेगा तू.
साहेब, तुम्ही जर मला क्षमा नाही केली ना, तर माझी बायको मुलं फार संकटात सापडतील हो. माझ्या भावा बहिणीचं शिक्षण अपुरं राहील.
ए, झूठ बोलता है तू, झूठ बोलता है. पकड़े जाने पर अपने बीवी बच्चों का बहाना करते हो और यहाँ से छूट जाते हो. और छूटने के बाद तो क्या, साले दारू के अड्डे पे जाके ठोसते बैठते हो. यही तुम्हारी आदत है, यही देखते आ रहा हूं मैं आज तक.
नाही साहेब, मी आजपर्यंत दारूचा वास सुद्धा घेतला नाही, कुठल्या जुगाराच्या बाजारात जाऊन बसलो नाही. जे काही कमाई करतो ती माझ्या परिवारावर, माझ्या भावा बहिणीच्या शिक्षणावर खर्च करतोय. साहेब, माझं जर बोलणं तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर माझ्या घरापर्यंत चला, म्हणजे माझ्या घरची सगळी परिस्थिती तुम्हाला समजून येईल.
केशव, मला तुझ्या भावना कळतात, पण मी तरी काय करू? माझे हात कायद्याने बांधलेले आहेत. तुला जे काय बोलायचं आहे, जे काही गाऱ्हाणे मांडायचं इथे नाही, कोर्टात मांडायचं. चल माझ्यासोबत.
काय चाल साहेब, साहेब मी तुमच्या पाया पडतो साहेब, पाया पडतो साहेब, पण मला कोर्टाची पायरी चढवू नका.
अरे चल म्हटलं मी तुला.
मी आजपर्यंत कुठली कोर्टाची पायरी चढलो नाही आणि जर का मला कोर्टाची पायरी चढवण्यात भाग पडलं ना तर या समाजात मला तोंड दाखवण्याची लायकी राहणार नाही.
उठ केशव. केशव, मला तुझ्या भावना कळतात, कारण मी तुझ्याप्रमाणे माणूसच आहे. मला सुद्धा मन आहे, भावना आहे. एवढंच नव्हे तर मला सुद्धा तुझ्याप्रमाणे बायको मुलं होती, कुटुंब होता, पण ते मात्र साला काळाला मान्य नव्हतं.
काळाला मान्य नव्हतं म्हणजे तुमच्या बायको मुलांना काय झालं साहेब?
अरे असाच असाच एक दिवस मी लाकडाने भरलेला ट्रक पकडला आणि तो ट्रक सोडून द्यावा म्हणून माझ्यावर वरिष्ठांचे कित्येक दबाव आले, कित्येक दबाव आले, पण मी मात्र कुठल्याच दबावाला बळी पडलो नाही. त्याचे परिणाम इतके भयंकर झाले, इतके भयंकर झाले, इतके भयंकर झाले की कोणीतरी अज्ञात व्यक्तीने माझ्या बायको मुलांनाच मारून टाकलं. अरे क्षणात क्षणात माझ्या सुखी संसाराची राख रांगोळी झाली. माझी सुखी स्वप्ने धुळीस मिळाली. पण तशाही परिस्थितीत मात्र मी स्वतःला डगमगू दिलं नाही. हा, अजूनही मी ताट मानेने उभे आहे, ते फक्त माझ्या देशाखातर, माझ्या कर्तव्या खातर.
साहेब, तुमच्या देशाप्रती असलेल्या निष्ठेने आमच्या सारख्या गरिबांच्या पोटा भरत नसतात. या पोटाची आग त्या विस्तवाच्या आगीपेक्षा किती वेदनादायक आणि भयंकर आहे हे चांगलं जवळून अनुभवतोय साहेब मी.
केशव, मला तुझ्या भावना कळतात, पण मी तुला सांगितलंय, कोणीतरी माझ्या बायको मुलांनाच मारून टाकला. अजूनही अजूनही मी ताट मानेने उभा आहे, ते फक्त माझ्या देशाखातर, माझ्या कर्तव्या खातर.
त्या खुनी माणसाचा शोध काय घेतला का तुम्ही?
घेतलाय ना, घेतलाय, पण त्या साल्याविरोधात कोणी साक्ष द्यायलाच तयार होत नाही. जर का कोणी त्याच्या विरोधात साक्ष दिली असती ना तर मी त्या साल्याला केव्हाच फासावरही चढवला असता.
साहेब, काय नाव आहे त्या खुनी माणसाचं?
विक्रम अण्णा, काय रे, त्या विक्रमणाचं नाव घेतल्याबरोबर तुझा चेहरा असा का पडला? मी तुला विचारतोय केशव, त्या विक्रमणाचं नाव घेतल्याबरोबर तुझा चेहरा कसा पडला? याचाच अर्थ तू त्याला ओळखतोस? अरे बोल ना, तू त्याला ओळखतोस? अरे मी तुला विचारतोय, तू त्याला ओळखतोस काय?
हो साहेब, त्याच्यासाठीच मी हे काम करतोय. तो इतका जुलमी आणि हरामी माणूस आहे की एखाद्याला संपवण्याचा विचार त्याच्या मनात जरी आला ना, तर त्याला संपवल्याशिवाय त्या विक्रमणाला चैनच पडत नाही.
मग हे सर्व तुम्हा लोकांना माहित असताना तुम्ही त्याच्या विरोधात का जात नाही? अरे समाजातील तुमच्यासारखे दीनहीन मजदूर लोक जोपर्यंत अन्याय अत्याचार करणाऱ्या विरोधात जाणार नाही ना, तोपर्यंत मात्र त्या साल्यांच्या कुस्वभावात बदल होणार नाही. हे बघ केशव, आज मी तुला शब्द देतो, या लाकूड तस्करीचा खरा मालक तो विक्रमण्णा आहे जर माझ्या बाजूने कोर्टात सांगितलास, तुझ्या केसालाही मी धक्का लागू देणार नाही. बोल, माझ्या बाजूने कोर्टात सांगशील? अरे या लाकूड तस्करीचा खरा मालक तो विक्रमण्णा आहे हे माझ्या बाजूने कोर्टात सांगशील? अरे मी तुला सांगितलंय की मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही म्हणून. बोल, आहे तुझी तयारी?
हो साहेब, आहे माझी तयारी. देईन साक्ष मी कोर्टात तुमच्या बाजूला.
शाबास केशव, शाबास. मग मला सांग, आज त्याचा लाकूड भरलेला ट्रक कुठल्या मार्गाने जाणार आहे?
साहेब, ते आमच्या गावाच्या पाठीमागचा ते डोंगर आहे ना, त्या डोंगराच्या पाठीमागून एक रस्ता आहे साहेब. आत्ता आताच येताना लाकडाने भरलेला ट्रक निघून गेलाय.
व्हेरी गुड, चल निघ तू, चल निघ. और एक मिनट, इसके बाद इस जंगल में दिखा तो मेरा नाम इकबाल खान है, इतना ध्यान में रखना. चल निकल. विक्रमण्णा, आज मैं देखता हूँ मेरे होते हुए इस जंगल से तू कैसे लकड़ा लेके जाता है, मैं आज देखता हूँ. और आज तक तूने बहुत गरीबों पे जुल्म ढाए, मगर वो एक एक गुनाह का बदला लूंगा मैं. क्या गुनाह था मेरा? क्या गुनाह किया था जो तूने मुझे इतनी बड़ी सजा दी? आज तक मैंने अपने देश के साथ धोखा नहीं किया, ये मेरा गुनाह था. आज तक अपनी ड्यूटी मैं ईमानदारी से निभा के आया, ये मेरा गुनाह था. डर के साले तूने इतनी बड़ी सजा दी मुझे, वो भी मेरे बीवी बच्चों को मारकर मुझे अकेला जीने पर मजबूर कर दिया. और अब नहीं, अब नहीं विक्रमण्णा, अब तू जहां भी छुप सकता है वहां छुप, वहां से तुझे ढूंढ के निकाल के भरे बाजार से घसीटते हुए नंगा करके अगर काल कोठड़ी में बंद नहीं किया तो फिर मेरा भी नाम इकबाल खान नहीं. हाँ, अपने देश के खातिर, अपने कर्तव्य के खातिर जो लगाता है अपनी जी जान, वही हूं मैं इकबाल खान. विक्रमण्णा, अब तू संभाल अपनी जान, क्योंकि तुझे लेने आ रहा है ये इकबाल खान.